काळामध्ये अशा प्रकारचा इतका इतका गैरसमज पत्रकार मित्रांनी किंवा इतर पॉलिटिकल लोकांनी, तुम्ही बातम्या चालवल्या, पॉलिटिकल लोकांनी लगेच स्टेटमेंट करून मोकळे झाले. मी स्वतः अक्कलकोटच्या आमदारांशी संपर्क साधला. मी त्यांना विचारलं खरं काय झालं ते मला सांग. ते म्हणले दादा असं अजिबात झालं नाही, आमचं आम्हालाच ठेवलेलं आहे. अशातले दोन तीन वेगवेगळे छोटे छोटे करायचे होते, त्याच्यातले एक बारामतीला दिलं. आपल्या सोलापूरला कुठलाही धक्का लागला नाही असं स्वतः मग एकदा मी आता परवा पंतप्रधान आलेले होते, परवा म्हणजे त्या एकोणीस तारखेला, त्यावेळेस मी आमदार साहेब देवेंद्र फडणवीस आम्ही सगळे तिथं होतो, तेव्हाही हा विषय निघाला. म्हणलं देवेंद्रजी स्वतः तुमचे ते काहीतरी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे आणि शिवाय अक्कलकोटचे आमदार, तर त्यांनी असं सांगितलं. ते म्हणले की मी विचारलं, कृषी विभागाकडे गेलो, मी आजही नम्रतापूर्वक सोलापूरकरांना सांगतो, मी बत्तीस तेहतीस वर्ष राजकीय क्षेत्रात काम करतो, असं कुणाला दिलेलं आपण खेचून आणायचं हे माझ्या स्वभावातच नाही, माझ्या रक्तात पण नाही. त्यामध्ये उद्याच्याला विचार करायचं झालं तर मी आणखीन वेगळा विचार करू शकतो. आज वित्त विभाग माझ्याकडे आहे, हे इकडच्या ज्यांच्याकरता मंजूर केलं ते त्यांच्याकरता ठेवूनच बाकीच्या पण गोष्टी आता कितीतरी अशा प्रकारच्या घटना घडत असतात, दुसरीकडे पण नवीन गोष्ट आपण करू शकतो. त्याच्यावर तसं काही झालेलं नाही हे मला स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. आता माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या पण आमदारांनी मी पुणे मुंबईत असताना मला सोमवारी याला बोलून घ्या रे, अनुप कुमार, अनुप कुमारकडेच आहे, त्यांच्याकडेच आहे ना, ज्यांच्याकडे काय टवलेंच्याकडे ज्यांच्याकडे असेल त्यांना, कारण इथं पत्रकार मित्रांनी जी आरचा उल्लेख केलेला आहे आणि असं अजिबात आम्ही होऊन देणार नाही. तसं काही झालेलं असेल तर आम्ही, तुम्ही म्हणताय तसं झालेलं असेल तर मी माझं कॅन्सल करून घेईन, इथपर्यंत काय म्हणून काय करणार दुसरं काय.